नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज एका सरळ सेवे भरतीची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कोणती भरती ती, कोणकोणते पद आहे आणि काय काय एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते सगळी माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. पण डिटेलमध्ये बघताना जी मेन माहिती तीच बघणार आहोत, पूर्ण माहिती नाही बघणार. पूर्ण माहिती बघत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे आपण जी मेन माहिती तीच बघणार आहोत. आणि अजून एक गोष्ट, आपल्या चॅनलवर एज्युकेशन कंटेंट पण येत असतं, ज्यातून तुम्हाला भरपूर काही शिकायला भेटेल. ज्या काही सरळ सेवेच्या भरती येतात त्याच्या रिलेटेडच हे कंटेंट असणार आहे, त्यामुळे ते पण व्हिडिओ तुम्ही बघत जा. आणि दुसरं म्हणजे अशा अजून भरतीच्या अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्या पण तुम्ही बघत जा. कारण जर तुमचं एखाद्या भरतीत सिलेक्शन नाही झालं तर तुमचं दुसऱ्या भरतीत सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही काय करायचं ते पण व्हिडिओ बघत जा आणि तिथे पण अप्लाय करत जा. आणि जे काही एज्युकेशन कंटेंट आम्ही टाकतो ते तुम्हाला सगळ्या भरतीसाठी उपयोगी येणार आहे. जसं की ZPची भरती झाली, आत्ताची पोलीस भरती झाली, आरोग्यसेवक भरती, त्यानंतर MPSC, UPSC अशा सगळ्या परीक्षांसाठी हे एज्युकेशन कंटेंट तुम्हाला उपयोगातच येईल. त्यामुळे तुम्ही ते पण व्हिडिओ बघत जा. तर आता जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. इथे तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलं असेल की कोणत्या भरतीबद्दल बोलतोय मी. तर इथे बघा, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यात भरती निघालेली आहे. तर आता इथे खाली आल्यावर बघा, पहिल्या पॅसेजमध्ये आपल्याला पद दिले 263 कनिष्ठ लेखानिक व 60 कनिष्ठ शिपाई असे जवळजवळ 323 टोटल पद आहे. हे या दोन पदांसाठी इथे भरती होणार आहे. तर इथे बघा, तुम्हाला अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. इथे तुम्हाला ह्या दोन वेबसाईट दिलेल्या आहे, या दोन वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. या दोन्ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून टाका. तर आता त्याच नंतर इथे खाली आल्यावर बघा, तर आता तुम्ही फॉर्म कधीपर्यंत भरू शकाल हा, तर 21 तारखेपर्यंत. त्यामुळे तुमच्याकडे मुदत खूप कमी आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच फॉर्म भरून टाका. तर त्यातच इथे खाली दिलेलं आहे बघा, बँकेकडे थेट तथा पोस्ट कुरिअरद्वारे जे अर्ज येतील ते स्वीकारले जाणार नाही, अशी इथे त्यांनी सूचना दिली. त्यामुळे तुम्ही अर्ज ऑनलाईनच करा. त्यानंतर इथे बघा, खाली आल्यावर तुम्हाला एकदम डिटेल जाहिरात दिलेली आहे. तर आता इथे बघा, 263 जे पद आहे हे तृतीय श्रेणीतले आणि 60 हे पद आहे हे चतुर्थ श्रेणीतले. तर अशा प्रकारे हे दोन पदं असणार आहे. तर त्यानंतर इथे खाली तुम्हाला डिटेल तपशील दिलेला आहे, पूर्ण टाइम टेबल दिलं आहे भरतीचं. तर आता तुमचं फॉर्म कधी सुरू झाले, 12 तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू झालेले आणि कधीपर्यंत भरता येणार आहे तुम्हाला 21 तारखेपर्यंत. तर आता तुमचं जे ऑनलाईन हॉल तिकीट आहे ते यात दोन वेबसाईटवर येईल, त्यामुळे तुम्ही ह्या दोन वेबसाईट तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि चेक करत राहा. आणि जर हॉल तिकीट आलं तर ती अपडेट मी तुम्हाला चॅनल थ्रू देऊन टाकेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथे बघा, तुमची जी काही परीक्षेचं टाइम टेबल आहे, जी काही परीक्षेची दिनांक आहे ती पण आली का मी तुम्हाला ती पण अपडेट देऊन टाकेल. त्यानंतर तुमचं काय होणार आहे, कागदपत्र पडताळणी व मुलाखत होणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्या डिटेल्स आल्या का मी त्या तुम्हाला चॅनल थ्रू देऊनच टाकेल. आणि ह्या दोन वेबसाईट पण तुम्ही सेव्ह करून ठेवा.
त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला सूचना दिल्या आहे. त्या सूचनेत काय दिलं आहे तर इथे बघा तुम्हाला 500 रुपये फी असणार आहे, प्लस त्यावर 18% GST, तो किती असणार आहे 90 रुपये, अशी टोटल फी 590 असणार आहे. तर आता ही जी फी आहे ही सर्व कॅन्डिडेटसाठी असणार आहे, ओपन, OBC, SC, ST सर्वांसाठी, PWD, महिला सगळ्यांसाठी हीच फी असणार आहे. त्यामुळे इथे काही कॅटेगरी वाईज फी नसणार आहे. तर आता खाली जर आलो आपण तर आपल्याला खाली त्यांनी इथे काय म्हटलेलं आहे तर इथे बघा या पाचव्या पॉईंटला त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर आता त्यांनी जी पात्रता दिली आहे त्या पात्रतेत जर तुम्ही बसत नसाल आणि तरी तुम्ही अर्ज केला आहे तर तुमचा अर्ज बाद करतील, ते अपात्र ठरवतील तुम्हाला. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला एक नंबर दिला आहे आणि एक वेबसाईट दिली. जर तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट या नंबरवर कॉल करायचा आहे, नाहीतर या मेलवर मेल करायचा आहे. तर या दोन गोष्टी तुम्ही नीट जपून ठेवा, हा नंबर आणि हा मेल. हे जपून ठेवण्यापेक्षा ही PDFच तुम्ही नीट जपून ठेवा, यातूनच तुम्हाला सगळी डिटेल भेटणार आहे. ही PDF पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही हा नंबर आणि हा मेल लक्षात ठेवा. काही अडचण आली तर डायरेक्ट याच्यावर कॉल करा, नाहीतर याच्यावर मेल करून द्या, तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होऊन जाईल. त्यानंतर आता इथे खाली आल्यावर इथे बघा आपल्याला पूर्ण शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर आता जे पहिलं पद आहे कनिष्ठ लेखनिक, हे आपण बघितलं, हे क्लास 3चं पद आहे, त्याच्यात पदसंख्या किती 263. तुमची वयोमर्यादा इथे दिली, जर 21 ते 38 वर्षाच्या आत तुम्ही असाल तर तुम्ही इथे नक्कीच अप्लाय करा. तर आता इथे एज्युकेशन काय लागणार आहे तर इथे बघा कोणत्याही शाखेतली तुम्हाला पदवी चालेल आणि MSc IT तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर इथे बघा ज्यांचं वाणिज्य शाखेत पदवी झालेली आहे किंवा ज्यांचं वाणिज्य शाखेत मास्टर झालं आहे MCom वगैरे आणि ज्यांना बँकिंग क्षेत्रातला अनुभव आहे त्यांना इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर इथे बघा ज्यांच्याकडे इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाचं प्रमाणपत्र आहे त्यांना देखील इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुमच्याकडे पाहिजे, या जरी नसल्या तरी तुम्ही ह्या वरच्या पात्रतेत बसताय, तुम्ही इथे अप्लाय करू शकता. असं नाही की तुमचं फक्त BComच पाहिजे. त्यानंतर इथे बघा पुढचं पद कोणतं आहे, कनिष्ठ शिपाई. आता याची किती पद आहे, 60 पद आहे आणि हे क्लास 4चं पद आहे. आणि इथे बघा तुम्हाला इथे वयोमर्यादा दिलेली, ज्यांचं वय 18 ते 38 मध्ये बसतंय ते इथे पात्र आहे. त्यांचं शिक्षण काय लागणार आहे, फक्त 10वी लागणार आहे. त्यानंतर तसंच इंग्रजी आणि संगणकाचं ज्ञान त्यांना पाहिजे. काही नाही तुम्हाला पूर्ण ॲडव्हान्स आलं पाहिजे सगळं, असं काही नाही तुम्हाला बेसिक सगळं जमलं तरी ठीक आहे. त्यानंतर इथे बघा तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला काय काय सूचना आहे त्या इथे त्यांनी दिलेल्या आहे, या तुम्ही वाचून घ्या. तर आपण आता पुढची माहिती बघूया. तर वेतन श्रेणी, आता कनिष्ठ लेखनिक यांची वेतन श्रेणी काय असणार आहे, इथे तुम्हाला सगळे भत्ते दिले ते सगळे तुम्हाला ॲड करून तुम्हाला ही वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. त्यामुळे जे इथं अप्लाय करत असतील या पदासाठी त्यांनी हे ॲड करून बघून घ्या त्यांची वेतन श्रेणी काय येईल. त्यानंतर इथे बघा कनिष्ठ शिपाई त्यांचे पण इथे भत्ते वगैरे दिलेले ते पण तुम्ही ॲड करून तुमची वेतन श्रेणी तुम्ही काढून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्हाला निवड कार्यपद्धती दिली, तर आता तुमची निवड कशी होणार आहे ते इथे सांगितलं आहे. इथे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. आता तुमची MCQ taste होणार आहे. वास्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे 90 प्रश्न असतील.
आणि प्रत्येक प्रश्नाला एका प्रश्नाला एक एक गुण असेल. तर अशा प्रकारे ही तुमची परीक्षा होणार आहे. इथे बघा, गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी एवढ्या विषयांवर असणार आहे. आता जे बँकिंगचे पेपर देता त्यांना माहिती असेल या विषयांसंदर्भात. हे काही जास्त अवघड विषय नाही, सोपे सोपे पेपर असतात हे. त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच अप्लाय करा. या परीक्षेसाठी तुम्ही तयारी करा. जे बँकिंगचे आपण पेपर देतो IBPS, SBIचे, त्याचाच अभ्यासक्रम इथे असणार आहे. त्यामुळे हा पेपर काय अवघड असणार नाही एवढा. जे बँकिंगचे पेपर देतात त्यांना ते सोपाच जाईल. बाकीच्यांनी पण त्या परीक्षांची तयारी करा आणि तुमच्याकडे तयारी करायला अजून भरपूर दिवस आहेत, तुम्ही तशी तयारी करून घ्या. त्यानंतर इथे सांगितलंय ऑनलाईन परीक्षेला तुम्हाला मराठी माध्यम पण असणार आहे. त्यामुळे ज्यांना हिंदी इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम येतो त्यांच्यासाठी इथे मराठी असणार आहे. तर आता त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर इथे तुमचं कागदपत्र पडताळणी व मुलाखतीची माहिती दिलेली आहे, ती पण माहिती तुम्ही बघून घ्या. तर आता ज्यांनी ती परीक्षा क्वालिफाय केली त्यांची यादी लागेल, मेरिट लिस्ट लागेल. त्या मेरिट लिस्टनुसार कागदपत्र पडताळणी होईल काही उमेदवारांची, त्यासाठी सिलेक्शन होईल. ज्यांची कागदपत्र पडताळणी झाली त्यांची पुढे मुलाखत होईल. तर अशा प्रकारे हे शेड्यूल तुम्ही या पॅसेजमधलं नीट वाचून घ्या. तर आता इथे खाली आल्यानंतर इथे बघा, तुम्हाला कागदपत्राविषयी माहिती दिली, म्हणजेच कागदपत्र पडताळणीच्या वेळेस तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे तेच तुम्हाला मुलाखतीला न्यायचे, ही सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्यात तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट न्यायचा आहे आणि दोन दोन सेट तुम्हाला झेरॉक्स करून न्यायचे आणि ते तुमच्या अटेस्टेड असावे, हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. इथे त्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही नीट वाचून घ्या. तर आता खाली आल्यावर आपण आता आपल्याला डॉक्युमेंट कोणते लागणार आहे ते बघणार आहोत. इथे बघा तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही ज्या वेळेस हे डॉक्युमेंट तयार करताय, आत्ता तुम्ही जो फॉर्म भराल तर त्या फॉर्मची प्रिंट तुम्ही आत्ताच काढून ठेवा, कारण ही प्रिंट तुम्हाला पुढे लागते. काही उमेदवार काढती नाही, त्यांना पुढे प्रॉब्लेम येतो अशा वेळेस. त्यामुळे जर तुम्ही आत्ता फॉर्म भरत असाल तर त्याची प्रिंट आता तुम्ही काढूनच ठेवा. जरी प्रिंट नाही काढली त्याची PDF तुम्ही सेव्ह ठेवा, नंतर तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही ती प्रिंट काढून घ्या. तर आता इथे बघा, पहिलं डॉक्युमेंट काय, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, म्हणजे तुम्ही जे पहिल्या पदासाठी अप्लाय करणारे कनिष्ठ लेखनिक यांच्यासाठी जी पात्रता आपण बघितली त्याचे सर्व सर्टिफिकेट तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्यानंतर कनिष्ठ शिपाईसाठी जी पात्रता बघितली त्याचे सगळे सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. कनिष्ठ लेखनिकसाठी कोणतं पदवी प्रमाणपत्र लागेल आणि कनिष्ठ शिपाईसाठी 10वीचं प्रमाणपत्र. तर पास नापास पण घेऊन जा आणि सर्टिफिकेट पण घेऊन जा. त्यानंतर दुसरं काय, जन्मदिनांकाचा पुरावा, म्हणजे तुमचं काय आहे त्यासाठी काय लागणार आहे, 10वीचं प्रमाणपत्र लागणार आहे, इथे त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्या पुराव्याला कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे ते त्यांनी इथं ऑलरेडी दिलेलंच आहे. इथे बघा MSCITचं प्रमाणपत्र लागणार आहे, कनिष्ठ लेखनिक या पदासाठीच लागणार आहे, जे शिपाई पदासाठी अप्लाय करताय त्यांच्यासाठी नाही.
तर आता इथे बघा, टंकलेखन प्रमाणपत्र हे जर तुमच्याकडे असेल तरच द्यायचं आहे, नाही तर नाही दिलं तरी चालेल. लघुलेखन प्रमाणपत्र हे पण असेल तरच द्यायचं आहे, नाही दिलं तरी चालणार आहे. त्यानंतर इथे अनुभव प्रमाणपत्र हे पण तुमच्याकडे असेल तरच तुम्ही द्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे तिघी डॉक्युमेंटपैकी काहीच नसेल तरी तुम्ही इथे पात्र आहे, तुम्ही ते नाही दिले तरी चालेल. त्यानंतर इथे बघा, उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे. आता जर तुम्ही अर्ज भरताना काही एक्स्ट्रा प्रमाणपत्र टाकले असतील तर ते पण तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजे जर तुमचं 10वी झाल्यानंतर तुमचं डिग्री डिप्लोमा काही झालेला असो, तुम्ही शिपाईला अप्लाय करताय तर तुम्हाला ते पण प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर इथे बघा, विवाहित महिलांच्या नावात बदल असल्यास पुरावा, महाराष्ट्र शासनाचं राजपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर इथे बघा, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्या प्रकल्पग्रस्त दाखला. म्हणजे आता हे जे प्रमाणपत्र हे का प्रत्येकाला नाही लागणार, ज्यांच्याकडे आहे त्यांनी न्यायचं आहे, ज्यांच्याकडे नाही त्यांनी नाही दिलं तरी चालेल. या प्रमाणपत्राने काय होईल, तुम्हाला थोडंसं प्राधान्य दिलं जाईल, बास एवढंच, बाकी काही नाही. त्यानंतर इथे बघा, अर्जदारासाठी माहिती बरोबर असल्याचे आणि उमेदवारास अन्य कोणतीही बँक, आर्थिक संस्था, अन्य संस्था यांनी यांच्या सेवेतून बडतर्फ निलंबित केले नसल्याचे स्वयंघोषपत्र. म्हणजे काय, तुम्हाला तुमचं स्वयंघोषपत्र न्यायचं आहे. हे डॉक्युमेंट आता प्रत्येक भरतीला लागतंच, त्यामुळे त्याची तुम्ही एक PDF save करूनच ठेवा. त्यानंतर इथे बघा, 11वं काय डॉक्युमेंट आहे, परीक्षा शुल्क भरल्याची पावती, शासनमान्य ओळखपत्र. म्हणजे आता तुम्ही तुमचा आयडेंटिटी प्रूफ पण ठेवा, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर तुमचं जे काही पासबुक असेल ते पण तुम्ही ठेवा. आणि मेन म्हणजे तुम्ही जी काही फी भराल त्याची पावती ठेवा. आणि तुम्हाला मी वरतीच सांगितलं फॉर्म भरला तर त्याची देखील तुम्ही PDF save करून ठेवा, कारण या दोन गोष्टी तुम्हाला लागतातच. त्यानंतर इथे बघा, तुमची मुलाखत होईल. मुलाखतीचे इथे तुम्हाला नियम दिलेले आहे. तर आता मुलाखतीला टोटल 10 मार्क असतील, त्यापैकी तुम्ही 5 गुण मिळवले तर तुम्ही इथे पात्र होणार आहे. इथे पण तुम्हाला मुलाखतीची थोडी माहिती दिलेली, ती पण तुम्ही वाचून घ्या. तर आता इथे बघा, आता उमेदवारांची अंतिम निवड होईल, ती कशा प्रकारे केली जाईल, त्याच्यात काय काय ग्राह्य धरलं जाईल, त्या सूचना इथे दिलेल्या आहे, त्या पण तुम्ही नीट वाचून घ्या, मगच तुम्ही अप्लाय करा. तर आता आपण जो वरती पगार बघितला, जे वेतन बघितलं, तेच त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यांनी इथे हे डायरेक्ट एकत्रित दिलं आहे. आता कनिष्ठ लेखनिक हे जे पद आहे याच्यासाठी जवळजवळ 14,000 रुपये पेमेंट असणार आहे. आणि त्यानंतर इथे बघा, कनिष्ठ शिपाई यासाठी जवळजवळ 10,000 रुपये पेमेंट असणार आहे. तर आता जे उमेदवार आता बँकिंगचा अभ्यास करताय त्यांनी इथे नक्कीच अप्लाय करा, कारण काय होईल, तुमचा इथे एक्सपिरियन्स काउंट होऊन जाईल. तुम्ही जर मोठमोठ्या बँकांचे पेपर देत असाल तर हा एक्सपिरियन्स तुमचा तिथे काउंट होईल, त्यामुळे तुम्ही हा एक्सपिरियन्स घ्या. त्यानंतर इथे बघा, सहाव्या याच्यात काय दिलेलं आहे, सहाव्या पॉईंटमध्ये तुमची जर निवड झाली तर तुमच्याकडून 3 वर्षाचा बॉन्ड करून घेतील ते. आणि त्यानंतर इथे बाकीच्या सूचना या देखील तुम्ही वाचून घ्यायच्या. अशा या मेन मेनच सूचना आहेत त्या तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला इथे परत परीक्षा शुल्क दिलेलं आहे, ते किती असणार आहे आपण वरती बघितलंच ते.
तर अशा प्रकारे ही पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, ही तुम्ही एकदा वाचून घ्या. मग इथे खाली आल्यावर बघा, इथे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर पूर्ण PDFमध्ये आपल्याला सूचना दिलेल्या आहे, कोणते डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे काय, त्या तुम्ही नीट वाचून घ्या. आणि हे शेवटचं पेज आहे, इथे ही जाहिरात संपून गेली. त्यामुळे तुम्ही आता अप्लाय करायच्या आधी मी तुम्हाला परत एकदा सांगतो, सूचना वाचून घ्या. तर अशा प्रकारे ही होती सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेडची जाहिरात जी आपण आता बघितली. 10वी पास असाल, पदवीधर असाल तर इथे नक्की अप्लाय करून टाका. तर अशाच मी अजून भरतीचे अपडेट घेऊन येत असतो, ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघत जा. आणि अजून म्हणजे जे आपला एज्युकेशन कंटेंट आहे ते पण तुम्ही एक्झामसाठी नक्की बघत जा, तुम्हाला ते एक्झामसाठी नक्की कामात येईल. जे एक्झामसाठी IMP तेच कंटेंट आम्ही या चॅनलवर टाकत असतो, त्यामुळे ते व्हिडिओ बघायला विसरू नका. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रिणी यासाठी पात्र आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आणि या संदर्भात काही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.